आहे हॉकी आणि पुरस्कारार्थी आहेत श्रीमती अक्षता आबासो ढेकळे. साताऱ्याहून त्या आहेत आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत त्यांनी प्रावीण्य मिळवून जागतिक चषक हॉकी स्पर्धेत देखील सहभाग नोंदवलेला आहे आणि भारत विरुद्ध चिलीमध्ये त्यांनी सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. पुढचा खेळ जुदो आणि पुरस्कारार्थी आहेत श्रीमती.
नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण वाखरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या गावी आहोत. हे गाव माझ्या गावापासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि मला खूप अभिमान वाटतोय की माझ्या शेजारच्या गावी असणारी एक गुणी मुलगी की ज्या मुलीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने असलेला एक चांगला पुरस्कार त्या मुलीला मिळालेला आहे आणि त्या मुलीचं नाव आहे कुमारी अक्षता आबासाहेब ढेकळे. या मुलीला राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू हॉकी खेळा खेळामध्ये एक पुरस्कार मिळालेला आहे. शिवछत्रपती राज्यस्तरीय क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे. शिवछत्रपती राज्यस्तरीय क्रीडा पुरस्कार तुला मिळाला आहे असं कळाल्यानंतर तुझी आणि घरच्यांची रिॲक्शन काय होती?
फर्स्ट टाइम जेव्हा मला कळालं तेव्हा मला कॉल आला होता जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचा, म्हणजे सातारावरनं मला जिल्हा कार्यालयातून कॉल आला की त्यांनी माझं अभिनंदन केलं आणि मला कळवलं की असं असं तुझं शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी निवड झाली आहे. तर त्यांनी खूप अभिनंदन केलं आणि त्यावेळेस मी बँगलोरला होते, इंडिया कॅम्पमध्ये माझं ट्रेनिंग चालू होतं. सो मला तिथं कॉल आला, त्यानंतर लगेच मला मेलवरती लेटर पण आलं. मग मी घरच्यांना कळवलं, तोपर्यंत घरी पण माहीत झालं होतं कारण न्यूज चॅनलला आलं होतं, पेपरला पण सगळ्या जे क्रीडा यादी होती पुरस्कारांची त्यांची नावं आली होती, त्यात माझंही नाव होतं. त्यामुळे हे सगळ्यांना कळल्यानंतर खूप सगळे खूप खुश झाले आणि मग आम्ही एन्जॉय केला.
खरं तर वाखरी आणि फलटण तालुक्यामधील एक छोटंसं खेडेगाव आणि खेडेगाव असताना आपण पाहतो की मुलींना जसं पाहिजे तसं फ्रीडम भेटत नाही, परंतु एवढ्या ह्या खेडेगावामध्ये तुला घरच्यांचा पण सपोर्ट चांगला आहेच हे मला दिसतंय त्याच्यामधून. कशी सुरुवात झाली बाबा, हॉकीच का खेळावं वाटलं तुला?
म्हणजे माझ्या फॅमिलीत स्पोर्ट्सचं वातावरण आहे, माझ्या घरात सगळ्यांना स्पोर्ट्स आवडतो, म्हणजे पूर्ण फॅमिली दोन्ही क्षेत्रात सपोर्ट करते, एज्युकेशनल फील्ड आणि स्पोर्ट्स फील्ड. आम्ही सहा सिबलिंग्ज आहेत, भाऊ भावंडे आहेत आणि आम्ही सगळेजण आपापल्या क्षेत्रात करिअर करतोय. तर माझी आवड शिक्षणात तर होतीच आणि त्यासोबत माझे वडील स्वतः उत्तम कुस्तीपटू होते, त्यामुळं त्यांनी तर माझ्यात लहानपणीपासूनच स्पोर्ट्सच्या व्हॅल्यू इन्स्टॉल केल्या आणि लहानपणापासूनच ते व्यायामाला जायचे तर मी त्यांच्यासोबत जायची, रनिंगला, वॉकिंगला वगैरे जायची, त्याच्यामुळं ते माझ्या ब्लडमध्येच होतं.
आणि मग दोन हजार अकरामध्ये राज्य शासनाची ही स्कीम आली की जे रुरल टॅलेंट, जे ग्रामीण भागात जे खेळाडूंच्या टॅलेंट आहे, ज्यांच्यात ते कॅलिबर आहे, असे खेळाडू विद्यार्थी सिलेक्ट करून क्रीडा प्रबोधिनी बालेवाडी इथे घेऊन जायचं. ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे जे महाराष्ट्र शासनाच्या अंडरखाली जिथं कार्य होतं. तर त्या योजनेअंतर्गत माझ्या इथल्या त्यावेळेस झेड पी स्कूलमध्ये मी शिकत होते जिल्हा परिषद शाळेत. त्यावेळेस माझ्या शिक्षिका होत्या वैष्णवी निंबाळकर मॅडम आणि चौधरी गुरुजी. त्या दोघांनी मला त्यावेळेस मार्गदर्शन केलं, त्यांनी आई वडिलांना कळवलं, तसं माझी फॅमिली अवेअर होतीच आणि मग त्यामुळे त्यांनी मला स्पर्धेसाठी पाठवलं. मग त्यावेळेस तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, मग राज्य पातळीवर मी टेस्ट देऊन गेले. रनिंगच्या टेस्ट होत्या ज्यात विकास भुजबळ सर होते फलटणचे, त्यांचंही यात मार्गदर्शन होतं. तर त्या शासनाच्या योजनेमार्फत मग मी स्टेप बाय स्टेप सिलेक्ट होत बालेवाडी इथे गेले आणि तिथे मग मला एक वर्ष म्हणजे शासनाच्या त्या प्रोजेक्टमधून फर्स्ट इयर असतं त्यावेळेस आपल्याला पूर्ण सर्व गेम्सचं ट्रेनिंग देतात, म्हणजे athletics, kabaddi, swimming, football, cycling, judo, karate, जे पण गेम्स तिथे अवेलेबल आहेत त्या सर्व गेमचं आम्हाला ट्रेनिंग देतात, परिचय करून देतात. आणि त्यानंतर चॉईस विचारतात. एक वर्षानंतर, एक वर्ष झालं कंप्लीट की इंटरव्ह्यू होतो आणि त्यात तुमचं जे फिजिक फिजिकल कॅपॅसिटी आहे, परत तुमची काय चॉईस आहे, इंटरेस्ट आहे, ते बघून तुम्हाला गेम दिला जातो. तर त्यावेळेस नक्कीच घरात कुस्तीचं वातावरण चांगलं असल्यामुळं माझा रेसलिंगकडे थोडा जास्त कल होता. तर मी रेसलिंग मागितलेलं, माझं ऑलरेडी पप्पांनी थोडं ट्रेनिंग पण घेतलेलं, त्याच्यामुळे आयडिया होती. तर तिथे रेसलिंग मागितल्यानंतर ना मी त्या कॅटेगरीत क्वालिफाय पण होते. बट त्यावेळेस तिथे रेसलिंगचा हॉल होता, बट रेसलिंगचं कोचेस वगैरे सगळे कोल्हापूरमध्ये होते. म्हणजे हे जे शिवछत्रपती क्रीडा कॉम्प्लेक्स आहे, महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे, ही नऊ टोटल ट्रेनिंग सेंटर आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रात आणि पुण्याचं मेन सेंटर आहे. पण तसंच कोल्हापूर सेंटरमध्ये कुस्ती हा खेळ जास्त तिथं कोचेस असल्यामुळे तिथं जास्त भर दिला जात होता. तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की तुला मग कोल्हापूरला शिफ्ट व्हावं लागेल, पण त्यावेळेस तिथे फिमेल कोचेस नव्हते, म्हणून मग त्यांनी मला सेकंड चॉईस घ्यायला लावली. तर त्यावेळेस मग हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे आणि त्यावेळेस फलटणचे बरेचसे खेळाडू तिथे सिलेक्ट होऊन गेले होते ज्यांनी ऑलरेडी हॉकी घेतलेला, मग त्यांसोबत मग मी पण हॉकी चॉईस केला.
प्राथमिक शिक्षण तुझं कुठे झालं, कोणत्या गावी झालं?
माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते तिसरी माझ्या ह्या वाखरी गावातच झालंय, झेड पी स्कूल जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं.
प्राथमिक शिक्षण विचारायचं कारण म्हणजे आज आपण पाहतो की अनेक खेडेगावातील जिल्हा परिषदांची शाळा आहेत. या शाळेत शाळेतील जे पा पालक आहेत, विद्यार्थ्यांचे पालक आहेत, या पालकांचा कल कुठेतरी जिल्हा परिषद शाळेपासून थोडासा वेगळा होतो, कुठेतरी बाहेरच्या बाहेर टाकावं असं वाटतं त्यांना. परंतु मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की अक्षता ही मुलगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून प्राथमिक शिक्षण घेऊन, म्हणजे सुरुवात तिनं जिल्हा परिषद शाळेमधूनच केली होती आणि जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन सुद्धा राज्यस्तरीय शिवछत्रपती पुरस्कार घेता येतो हे अक्षता या मुलीनं सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर अक्षता, सर्वात प्रथम ज्यावेळेस हॉकीला सुरुवात केली त्यावेळेस पहिले कोच म्हणून कोण भेटले तुला?
अ, ज्यावेळेस मी सिलेक्ट होऊन गेले पुण्यात दोन हजार अकराला गेले आणि दोन हजार बारामध्ये मग ज्यावेळेस मी हॉकी खेळात आले त्यावेळेस मला फर्स्ट कोच माजी ऑलिम्पियन अजित लाकरा सर ते होते आणि त्यांसोबत आरती हळिंगळी ह्याही नॅशनल मॅ नॅशनल खेळलेल्या प्लेअर आहेत, त्याही कोच, हे दोन कोच मला फर्स्ट टाइम लागले. आणि त्याचसोबत हॉकी महाराष्ट्राचे vice president Manoj Bhore sir आणि प्रेसिडेंट कृष्णप्रकाश सर यांचाही यात खूप मोठा वाटा आहे. आणि तिथून मग माझी हॉकीची जर्नी स्टार्ट झाली. ह्या दोन कोचेसनी मला हॉकी स्टिक धरण्यापासून मग शिकवलं.
ज्यावेळेस छत्रपती सु पुरस्कार मिळाला हॉकीमध्ये, मला वाटतंय त्यावेळेस पुरस्कार देतेवेळेस महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल साहेब होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याचबरोबर अजून कोण,
हम्म. क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही तिथे उपस्थित होते.
हां अजून कोण कोण होते, या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. बातमी वाऱ्यासारखी खेडेगावामध्ये पसरली, गावामध्ये सुद्धा पसरली. काय लोकांच्या भावनिक काय त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
पूर्ण म्हणजे मी सांगेल माझी फॅमिली खुश होते, माझे सगळे रिलेटिव्ह तसेच गावातले जेही लोक सगळे माझ्या सपोर्टमध्ये असतात, वेल विशर्स आहेत, अजून माझे जे शिक्षक आहेत, अजून फलटण फलटण तालुक्यातले, सातारा जिल्ह्यातील बरीच लोक म्हणजे जे मला ओळखतात, ज्यांनी मला सपोर्ट केला आणि जे स्पोर्ट्स लवर आहेत त्या सर्वांचे कॉल येत होते. सर्वांनी विविध स्तरावरून माझं अभिनंदन केलं आणि ब्लेसिंग्स दिल्या खूप. सो खूप खुश होते आणि एक खूप चांगलं वातावरण आहे.
क्रीडा या क्षेत्रामध्ये अनेक खेळ आहेत, आपण पाहतोच, कबड्डी आहे, क्रिकेट आहे, कुस्ती आहे, कराटे आहे. मी स्वतः कराटे नॅशनल इंटरनॅशनल प्लेअर आहे. पण तू हॉकीच का निवडली आणि हॉकीच का खेळावं वाटलं? आणि हॉकी क्षेत्रामध्ये तर प्रावीण्य मिळालंच, पण सुरुवात हॉकीपासूनच का?
हां, मी ऑलरेडी मेन्शन केलं की मी पुण्यात सिलेक्ट होऊन गेले. अगोदर कुस्तीमध्ये माझे वडील कुस्तीपटू असल्यामुळे कुस्ती घेण्याचा अगोदर विचार होता, पण तिथे गेल्यानंतर ना सर्व गेम्सचं ट्रेनिंग घेतलं आणि मी सांगितलं की कुस्तीसाठी मला ट्रान्सफर व्हावं लागत होतं कोल्हापूरला. आणि जे फर्स्ट इयर होतं त्यात आम्ही सर्वात जास्त कुस हॉकी खेळलेलो. म्हणजे हॉकीचं फील्ड ओपन फील्ड असतं, तर आउटडोअर असतो गेम, त्याच्यामुळे बाहेरून जाता येता दिसत होता ते. त्यावेळेस सिनियर प्लेयर्स तिथं हॉकी खेळायचे, तर ते बघून तेही इंटरेस्टिंग वाटलेलंच होतं आणि आम्ही खेळलेलो पण होतो, त्याच्यामुळं आवडलेला तो पण खेळ आवडलेलाच. तसे बाकीचे स्पोर्ट्स पण चांगले आहेत, पण त्यावेळेस हॉकीत पण इंटरेस्ट होता कुस्तीबरोबरच, त्याच्यामुळे जर्नी स्टार्ट झाली. आणि जसं जसं हॉकी खेळायला स्टार्ट केली तिथून मग खूपच कल वाढत गेला, इंटरेस्ट येत गेला आणि टीम आमची सोबतच सगळे इम्प्रूव्ह होत गेले. आणि खूप फर्स्ट इयरला म्हणजे मी पाचवीत असताना हॉकी स्टार्ट केला आणि मी पाचवीत असतानाच मी माझी स्टेट लेवलची स्पर्धा पण खेळली आणि सहावीत सेकंड इयरला मी लगेच नॅशनल पण खेळले. सो त्याच्यामुळं इम्प्रूव्हमेंट होत गेले आणि चान्सेस वाढत गेले. मग
आता अनेक मुलांना आपण पाहतोय, खेडेगावामधील अनेक मुलं आहेत, शहरातील मुलांना तर कळतंच, परंतु एक छोटे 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 टिप्स असतात जेणेकरून व्यायाम असेल, आहार असेल, याविषयी ज्या मुली आहेत, ज्या तुझ्या वयाच्या आहेत, ज्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत, त्या मुलीसारख्या, ज्या दिदीसारख्या आहेत, त्यांना की वाटतं की मलाही तुझ्यासारखं काहीतरी बनावं, त्यांना तू काय टिप्स देशील? गावा व्यायामामध्ये असेल, आहारामध्ये असेल, त्यांना काय सल्ला देशील?
स्पोर्ट्स फील्डमध्ये यायचं म्हटलं, स्पोर्ट्स म्हणजे हा पूर्ण आपल्या श- शारीरिक आणि मेंटली, म्हणजे फिजिकली आणि मेंटली दोन्ही गोष्टींवर बॅलन्स करत असतो. त्याच्यामुळं तुमची फिजिकल स्ट्रेंथ पण खूप मॅटर करते. कोणती स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, त्याच्यात स्ट्रेंथ लागती, पॉवर, स्पीड, ॲजिलिटी सगळ्याच गोष्टी लागतात. आणि मेंटली पण फिट असणं खूप गरजेचं आहे, कारण डिसिजन मेकिंग पण खूप तुम्हाला क्विकली घ्यावं लागतं. तर ह्या सर्व गोष्टींसाठी तुमची फिजिकल हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी फिजिकल हेल्थसाठी डाईट खूप मेजर रोल प्ले करतो. तुमचा डाईट कसा आहे, तुमचं डेली रुटीन कसं आहे, सो डाईट, रिकव्हरी ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आणि जे आपण घरात पण फॉलो करू शकतो की सगळं काही इम्पॉर्टंट नसतं ग्रामीण भागात की डाईट हाय लेवलचा हाय प्रोटीन डाईट मेंटेन करायला, बट छोट्या छोट्या गोष्टीतून पण आपण ड्राय फ्रुट्स किंवा घरात जे हेल्दी जेवण बनतं ते खाऊ शकतो. आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे आज चेंज होते वातावरण. प- अगोदरच्या काळात जास्त मुलींना फ्रीडम नव्हतं, बट आता पॅरेंट्स पण अवेअर आहेत. म्हणजे माझ्या पॅरेंट्सनी मला दहा पंधरा वर्षापूर्वी पण ते फ्रीडम दिलं होतं. आमच्या घरात अ, जेवढं मुलांना ट्रीट केलं जातं त्याच्यापेक्षा मुलींना जास्त इम्पॉर्टन्स दिला जातो आणि आम्हाला खूप वेल ट्रीट केलं जातं. तर तेच आता पॅरेंट्स पण अवेअर होत आहेत, मुलींना स्पोर्ट्समध्ये टाकतायत. आता लॉकडाऊनमध्ये जवळजवळ आठ महिने मी इथेच होते, तर त्यावेळेस पाहिलं की गावात पण छोट्या मुलींनी कुस्तीचं ट्रेनिंग स्टार्ट केलं होतं. तर मी ट्रेनिंगला जायचे, तर बऱ्याच मुली त्यावेळेस ट्रेनिंगला आल्या. त्यांनी मी शॉर्ट्स वेअर करायचे, कारण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला शॉर्ट्स वेअर करावे लागतात की तुमच्या मुवमेंट इझिली कम्फर्टेबल व्हाव्यात म्हणून. तर त्यासोबत त्यांचा पण माइंडसेट थोडा चेंज झाला. मग त्यांनी नंतर त्यांचे कॉस्ट्युम वेअर केले, प्रॉपर इक्विपमेंटसोबत स्पोर्ट्स केला. त्याच्यामुळे इंजुरी प्रिव्हेंटेशन झालं आणि त्यांनाही त्यांच्या गेमवर जास्त फोकस करता आला. तर मला खूप आनंद आहे की माझ्या पाठोपाठ माझ्या गावातले, माझ्या क्षेत्रातले पण खेळाडू येत आहेत. आज फलटण तालुक्यात अ, मी अक्षता ढेकळे, माझ्यासोबत ऋतुजा पिसाळ, वैष्णवी फाळके, एक अजून मुलगा पण आहे आदित्य लाळगे. आम्ही चौघं पण ह्या क्षेत्रात आहे आणि आम्ही चौघांनी पण इंडियाला रिप्रेझेंट केलंय, करतोय. तर हे आदर्श घेऊन अजूनही खेळाडू येत आहेत, ह्याचा आनंद आहे.
आता तू राज्य लेवलला तर खेळतेच, आम्ही पाहतोय. आता इथून पुढे कोणते ड्रीम आहेत, असा कोणता गोल आहे का आयुष्यामध्ये की तिथंपर्यंत मला पोहोचायचं आहे, असं काय ठरवलं आहे का तू?
हां, मी ऑलरेडी मेन्शन केलं की आम्ही इंटरनॅशनल प्लेअर, ऑलरेडी कंट्रीला रिप्रेझेंट केलंय. आणि प्रत्येक खेळाडूचं ड्रीम असतं की एक मोठ्या पोडियमवर फिनिश करायचं आहे, जे मी लहानपणापासून स्वप्न बघितलंय. जसं हे अवॉर्ड पण खेळत खेळत अचिव्हमेंट सोबत हा अवॉर्ड पण मिळाला. माझं ऑलरेडी मी पंचवीस नॅशनल खेळलेले आहे महाराष्ट्रासाठी, नऊ इंटरनॅशनल खेळलेले आहे आणि तेरा वेळा स्टेटला मेडलिस्ट आहे. अकरा गोल्ड आहेत, एक सिल्वर, एक ब्रॉन्झ आहे. तसेच नॅशनल लेवलला best promising player and player of the match three times hat-trick केली होती.
सो प्रत्येक खेळाडूचं मी सांगितलं की एक गोल असतो, प्रत्येक व्यक्ती एक गोल सेट करत असते आणि त्याला फॉलो करत असते. तर माझं पण एक ड्रीम टार्गेट आहे आणि नक्कीच मी त्यावर मेहनत घेत आहे आणि एक दिवस मी नक्की ते पूर्ण करणार आहे. तुम्ही मला बघचालच तिथं आणि ते पूर्ण करण्यासाठी नक्कीच मेहनत आणि सगळ्यांच्या ब्लेसिंग सपोर्टची गरज आहे आणि जे मला भेटतोय आणि नक्कीच भेटेल आणि असंच करत मी एक दिवस नक्कीच तिथपर्यंत पोहोचेल.
महाराष्ट्रातली आजची जी तरुणाई, या तरुणाईला काय मेसेज देशील, काय सांगशील त्यांना?
मी पण यंग आहे, म्हणजे अजून मी तेवढी सिनियर नाही की मी काय मेसेज देऊ, बट नक्कीच माझं स्पोर्ट्स फील्ड आहे, त्याच्यामुळं मी त्यावर बोलेल की स्पोर्ट्समध्ये मेहनत तर लागतेच आणि सेल्फ बिलीव्ह खूप इम्पॉर्टंट आहे. सो स्वतःवर विश्वास असला तर गोष्टी अचीव्ह होतात.
अक्षताचे वडील आहेत आपल्यासोबत, आबासाहेब ढेकळे. दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमची मुलगी अक्षता राज्यस्तरीय छत्रपती पुरस्कार जाहीर झाल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला. तिनं आजपर्यंत ज्या चौदा पंधरा वर्ष तिनं मेहनत घेतली त्याचं फळ मिळ मिळालं.
आज तुमची पण मेहनत दिसून येते. काय तुम्ही मेहनत घेतली, कसं मुलीला ट्रेनिंग दिलं, काय सांगू शकता?
कसं आहे, आम्हाला प पहिल्यापासून आमच्या वडिलापासून वडिला वडिलांनाच खेळाची आवड होती.
बर
चांगले एक उत्तम क कबड्डीपटू आमचे वडील होते, त्यामुळे आम्हालाही खेळाची आवड निर्माण झाली. मी स्टेट लेवलला कुस्ती खेळलेलो आहे.
बर
संभाजीनगर येथे एकोणीसशे ब्याऐंशी साली माझी निवड झाली होती स्टेटसाठी. तर अक्षता ही मी ज्यावेळी व्यायामाला पहाटे जायचो त्यावेळी ती माझ्याबरोबर यायची. तिला मी रनिंग परत जोर बैठक्या हे तिला शिकवल्या, तिला खेळाची आवड निर्माण झाली.
म्हणजे घरातूनच सुरुवात झाली की बाबा जोर बैठक असेल, कुस्तीच तुम्हाला आवड असल्यामुळं तेच तुमचं शिक्षण हे मुलीच्या अंगी उतरलं आणि मुलीनं आज तुम्ही आपण पाहतो की राज्यस्तरावरती चांगली एक प्रगती घेतलेली आहे.
हो हो हो.
तर तुमचे पै पाहुणे असतील, पंचकृषीमध्ये पंचकृषीमधील पण लोक आहेत, या लोकांकडून काय तुम्हाला त्यांचे फोन आले किंवा त्यांच्याकडून काय तुमचं म्हणणं आलं तुम्हाला?
नाही, आम्हाला असं मला विचारलं जातं आहे की तुम्ही मुलीला घडवलं कसं, तर मी सांगतो की मी स्वतःच तिच्यावर लक्ष देऊन स्वतः तिच्याकडून व्यायाम हे करून घेतला. हेच पुढं मग माणसं ते फॉलो करायला लागली. आज आमच्या गावात त्यामुळे जवळजवळ वीस पंचवीस मुली कुस्तीशास्त्रात आहेत आज.
म्हणजे एका मुलीच्या पाठीमागं जर वडील असेल तर आपण पाहतोय की मुलगी काय करू शकत नाही. मुलगी मुलगी राज्य लेवलला, नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला जाऊ शकते. आज हे वाखरी गावातून आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. एक वडील म्हणून तुमचं काय स्वप्न आहे की माझ्या मुलीनं काय करून दाखवावं, अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत?
कसं आहे, आपण प्रत्येक खेळाचं शेवट खेळाडूचं ध्येयच असतं. शेवटचं ध्येयच हे असतं की ऑलिम्पिकमध्ये खेळून पदक मिळवायचं. हे शेवटी प्रत्येक खेळाडूचं टार्गेट असतं आणि ती त्यात प्रयत्न करते. आज ना उद्या ती त्यात यशस्वी होईल याचा आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत अक्षताची मोठी बहीण अमृता ढेकळे सहाय्यक कक्ष अधिकारी आहेत त्या. आणि कुटुंबामधून जर एका मुलीला जर प्रतिसाद मिळाला, चांगलं मार्गदर्शन मिळालं तर ती आज कोणत्या लेवलला जा जाईल याची आपण इथं कथा ऐकलेली आहे, मुलांकडून त्यांच्या घरच्यांकडून ते जाणून घेतलेलं आहे. तर तुमच्यातून आम्हाला ऐकायला भेटेल की पहिल्यांदा अक्षताने पुरस्कार तर मिळवला, खेळामध्ये आहे, कसं वाटलं तुम्हाला प्रथमतः पुरस्कार मिळाल्यानंतर?
सगळ्यात पहिल्यांदा ऐकलं तेव्हा तर खूपच आनंद झाला. मला समजलं तेव्हा मी घरच्यांनाही लगेच कळवलेलं. तर सगळ्यांचं म्हणजे प्रतिक्रिया खूपच छान होती. अक्षतालाही सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं तेव्हा ती खूप खुश होती. ती बँगलोरमध्ये होती त्यावेळेस, तेव्हा तिला खूप आनंद झाला. आणि ओव्हरऑल म्हणजे जे म्हणजे तिची मेहनत आम्ही पाहतोच आहे पहिल्यापासून, तर आम्हाला असं आयडिया होतीच की या या अवॉर्डपर्यंत ती म्हणजे तेवढं कॅलिबर आहेच तिच्यामध्ये, ती मिळवू शकते तो अवॉर्ड. आणि ते मिळाल्यानंतर आनंदच झाला.
नक्कीच तिची मेहनत बघून तुम्हाला अगोदरच वाटलं की मुलगी काहीतरी करून दाखवेल आणि त्यामुळं ते तिनं अचीव केलंच, त्याविषयी काय शंका नाही.
हो, नक्कीच नक्कीच. हो.
परंतु अजून काही प्रत्येक कुटुंबाला वाटतंच की काहीतरी ड्रीम असावेत, काय वाटतं तुम्हाला, काय अजून केलं पाहिजे?
तिने तिने आमचे खूप ड्रीम्स कंप्लीट केलेले. म्हणजे तिचं वय पाहता तर खूपच जास्त आहे. म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे ती फक्त स्पोर्ट फील्डमध्ये नाही, एज्युकेशन फील्डमध्येही खूपच छान आहे. म्हणजे दहावीमध्ये क्रीडा प्रबोधिनीमध्ये होती तेव्हा तिने तिथलं रेकॉर्ड तोडलेलं आहे हायेस्ट पर्सेंटेजचं. त्यामुळे असं नाही आहे की फक्त स्पोर्ट फील्डमध्ये, फक्त म्हणजे आपण अष्टपैलू म्हणू शकतो ना, तशी ती आहे, तेवढी ती पात्रतेची मुलगी आहे. तर तेव्हा म्हणजे लहानपणापासूनच ती होती आणि आत्ता म्हणजे खूप कमी वयामध्ये तिने आपल्या महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचं कॅप्टनशिप पण भूषवलेलं आहे दहा वेळा, ऑलमोस्ट दहा वेळा भूषवलेलं आहे. आणि त्यानंतर एकाच वर्षामध्ये ज्युनियर वर्ल्ड कप आणि सिनियर वर्ल्ड कप हे दोन्ही वर्ल्ड कप खेळणारी ती एकमेव खेळाडू आहे. म्हणजे असे भरपूर तिने आम्हाला म्हणजे प्राऊड फील करण्याचे मुमेंट तर दिलेले आणि एवढा मोठा अवॉर्ड म्हणजे ती आज आमच्या कुटुंबाचाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे, हे आम्हाला खूप आनंद होतोय हे पाहून.
आज एकाच कुटुंबामध्ये राज्यस्तरीय हॉकी खेळाडू आहे, दुसऱ्या तुम्ही ती छोटी बहीण तुमची आणि तुम्ही एक अधिकारी, आणि अधिकारी असल्यामुळं आणि तुम्ही एक मोठी बहीण पण, काय तुम्ही सुरुवातीपासून थोडेसे टिप्स दिले असतील, काय मार्गदर्शन तुम्ही केलं?
मार्गदर्शन म्हणजे ती पहिल्यापासूनच खूप जिद्दी आणि चिकाटी आणि मेहनती मुलगी आहे. त्यामुळे तिला सांगायला खूप कमी गोष्टी लागल्या तरी सुद्धा एक फोकस राहण्यासाठी माझा प्लस तिच्या वडिलांचं पण खूप म्हणजे एक हे राहिलेलं आहे सतत की तिच्या गोलवरती कसं फोकस राहायचं किंवा चांगल्या सवयी असतील तिच्यामध्ये जे आम्ही सांगितलंय ते तिने फॉलो केलेलं आहे. हे खूप म्हणजे ती खूप चांगली गोष्ट आहे की ती कधी कोणतीही गोष्ट सांगितली तर ती फॉलो नाही केली असं तिने केलेलं नाहीये. त्यामुळे आज त्या लेवलला पोहोचली याचा आम्हाला आम्हाला खूपच आनंद होतोय.
तुम्ही एक मोठी बहीण आहातच, त्याचबरोबर हिची मोठी बहीण आणि एक पालक म्हणून अनेक आपण तरुणाई पाहतोय की तरुणाई वेगवेगळ्या दिशेला बरक भरकते भरकटते आणि हे कुठंतरी योग्य ट्रॅकला यावं, अनेक मुलांनी अक्षतासारखं मुलींनी बनावं, मुलांनी चांगलं यश यश संपादन करावं. एक तुम्ही अक्षताला जे तुम्ही सल्ला दिला, मार्गदर्शन केलं, तसंच तुम्ही या तरुणाईला काय मेसेज द्याल, काय सांगाल?
तरुणाईला हाच मेसेज देईल की म्हणजे तरुणाईपेक्षा मी त्यांच्या पालकांना, म्हणजे सुरुवात किती कुठेही गेलो आपण तरी सुरुवात शेवटी घरातून होत असते. म्हणजे आपलंच प्रतिबिंब आपल्या मुलांमध्ये दिसत असते. त्यामुळे जितकं आपण आपल्या मुलांवरती विश्वास ठेवू, त्यांना सपोर्ट करू किंवा योग्य मार्गदर्शन देऊ, तर तितकी मुलं आपली चांगली घडत जातात. आणि दुसरी गोष्ट आहे की त्यांची संगत कशी आहे, म्हणजे आपलं मुलांवरती आपलं किती लक्ष आहे. जसं ह्यांनी सांगितलं काकांनी की त्यांचा पूर्ण फोकस होता तिच्यावरती, की ती तिचं फिजिकल असेल, मेंटल असेल किंवा संगत असेल, सगळ्या गोष्टींमध्ये आपण तितकं लक्ष दिलं पाहिजे मुलांवरती. आणि तरुणाईनीच आहे की आपल्यापाशी आपल्या समोर इतके मोठमोठे जर आदर्श आहेत तर आपण नक्की करतोय काय आपल्या आयुष्यामध्ये, हे सेल्फ अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. तर चांगलं आहे आणि मार्गदर्शन जर चांगलं असेल तर करतीलच चांगलं.
अक्षता ढेकळे, तुम्ही आम्हाला साथी न्यूज चॅनलला वेळ दिला आणि ढेकळे कुटुंबीय आज मी इथं आलो पहिल्यांदा कोणतीही माहिती न देता डायरेक्ट आलो. खरं तर ढेकळे कुटुंबाचं जेवढं आभार मानायला पाहिजे तेवढे कमीत की एका मॅसेजमध्ये आल्यानंतर तुम्ही मला वेळ दिला आणि तुम्ही सर्वजण ढेकळे कुटुंब एकत्र येऊन साथी न्यूज चॅनलशी बोलला, त्याबद्दल सर्व कुटुंबियाचं साथी न्यूज चॅनलच्या वतीनं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
Thank you.
माझ्या पूर्ण फॅमिलीकडून, ढेकळे फॅमिलीकडून तुम्हाला, शकील सय्यद सर, तुम्हाला आणि तुमच्या चॅनलला, साथी न्यूज चॅनलला खूप खूप धन्यवाद. तुम्ही वेळ काढून आलात आणि आम्हाला टाईम दिलात. आणि सर्वांसमोर मी कधी फॅमिलीचं ग्रॅटिट्यूड व्यक्त करायला चान्स नाही भेटला, बट मी माझ्या फॅमिलीची पण खूप खूप आभारी आहे आणि त्यांना पण thank you म्हणू इच्छिते, कारण त्यांनी आजच्या पंधरा वर्षाच्या जर्नीत मला खूप सपोर्ट केला, माझ्यासोबत उभे राहिले. कारण स्पोर्ट्स एवढा इझी नाही आहे. स्पोर्ट्समध्ये खूप कॉम्पिटिशन असते, हाय रिस्क ऑफ इंजुरी पण असते, इंजुरीचे पण खूप हाय चान्सेस असतात. तर ह्या सर्व गोष्टींना त्यांनी साईडला ठेवून मला पुश केलं, माझ्यासोबत राहिले. आणि प्रत्येक प्लेअरच्या लाईफमध्ये चॅलेंजेस असतात, अजूनही पुढे जर्नी आहे, अप अँड डाऊन्स येत राहतात, अजून पुढचे चॅलेंजेस आहेत, त्याच्यासाठी मी रेडी आहे आणि त्यासाठी ते सगळेजण माझ्यासोबत आहेत, त्यांच्या ब्लेसिंग्स माझ्यासोबत आहेत, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि नक्कीच I will keep going आणि मी अजून खूप मेहनत घेईल. So thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.